तसं कोण कसं त्याला
सूप मारणार हवा असतात तर ह्यो माणूस घेऊन जावा. <laughs>
मच्छर एवढाच भर, मच्छर एवढाच भर, बाकी भातला काय भरू नको.
बघा वारो बघा काय तो नावच पंकज ठेवलेला उगीच ना. हवा जेवढी हवी तेवढी घालणार. एक माणूस झडणार असताना आमका काही टेन्शन नाही. वा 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 वा, मी कापूकच लागतंय मग.
नको झोडूक लाग, हाय तर हातात घेऊन घ्या का.
काय शामू ना अरे शाबास. अरे सर
हा माझ्या हातार मारले भाऊ.
आयडिया तुझी माका माहित नाही की.
आयडिया काय मास तुझी.
हे चल चल तू चल, एवढे चार कोळे मारून झाले असते.
हे ठेव आता.
उशीर होत मग फुकट.
काय हक्करपासून घेऊनच असतो आता तर. काय तुका झाला तसा काय या?
पंकज भाऊजी खूप काम करतात, मरमर मरतायत बिचारे. कमेंट टाका त्यांच्यासाठी चांगले. <laughs>
म्हणून बरं. ए रे ये दे तुझी
चल
भर ना.
सारखं काय करत, एकदाच कर काय ता. आम्ही सारखे मरा दिसत मारता तर नाही सुद्धा.
चॅटिंग वेगळी.
मग म्हणशी पंकज भाऊजी पोटी फुटले तिथे.
हम्म मेले हो ता नाही कोण म्हणणार.
नाही ती वाटाण्याची नी भाजी, वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी वालो तो, काळे वाटाणे पांढरे वाटाणे.
हो
हम्म पालेभाजीचा तोंड नाही बघी.
आजी हात
धर धर धर
उचलशी माग्या डोक्यात त्यांच्याच उचलला. मी आपली घेत होते हलकी म्हणून.
इधर इधर ये हये
चल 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 चल
ती ती मरणाची जड.
नाही काय नाही कुणकी फुगली नाही तुका दे.
अरे थांबा, अरे थांबा. तर नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आपल्यासोबत आहेत नंदन गाडी. आज बऱ्याच दिवसांनी रजा असल्या कारणाने दिवाळीची, त्यामुळे भातात गावले ते बघा. तर आज आम्ही इकडे मळ्यात भात कापू गेलो पुणग्याचा, म्हणजे यांचा म्हणजे मालक यो इलेलो आहे आमच्या रॉश ठेवू. इकडे दिवाळीच्या फराळाची तयारी चाललेली आहे.
हो मी काय चकडी काढता हो, गळ्यात चकडी काढता.
पंकज भावाजी दिसत आहेत तुम्हाला आज बऱ्याच दिवसांनी, पण आज त्यांनी पॅन्ट वेगळी घालून इले. <laughs> पॅन्टिक काय ठेवलं
हा बाबा घराकडे तिका आज विश्रांती दिले मळ्यात म्हणू नको.
लाडू चार केले.
ते बघा. आम्ही मळ्यात खाली इलो भात कापू का नाही.
पंकज तू तीन लाडू केला ना मग
बघ कधी कधी गपचूप काय केलं पीठ काढून त्या मशनीवर ना नाही ना मग सप्त्याक त्यासाठी इल्ला नाही का
हॅलो. हा ते उद्या लाडू करून घेतले.
<laughs> रात्री लाडू बनत रावला म्हणून हकडे हकडे नाही तर कोणाक तरी एक वडापाव देऊ होय हो.
हो.
का मरा ना दोन साईडीन मरा ना म्हणजे
तो सप्तक काही तोंडात दाखवल्यान ना.
नाही नाही ते झाड
आज आज चार शंकरपाळी करी किती
झाला.
फराळ फराळ का एका रात्रीत फराळ बनवूक येऊ गयो कसं काय बघ टापूस बांधले ना बदलल्यान बाबा नु फडको एकदाच हो.
पटेल पटेल
काय होय ना रे काय नंदन एकदाच ह्या बदलले ना.
माती लावलं त्या मोबाईल का सब म्हणून तुका मोबाईल देता नाही. ह्या काय केलं ह्या बघ ह्या काय सबन माती लावते बाबा.
चला रे भाकरी इली पण. तर मंडळी नेहरी इलेली या पुणग्या घेऊन इला कापल्या नेवायचा एक कोपरो कापून झालो, दीड कोपरो कापून झालेलो आणि आता नेहरी इली बघूया आधी एखादी पहिली भाकरी दी हैराण योच झालो.
आमटी उपडी झाली बघ गाडीवर सुद्धा डोक्यावर सुद्धा माका येऊ पाचता
मग तू डोक्यावर ना जायचा होता आधी, तुका आधी कळा नाही मग.
मी डोक्यावरसूनच येत होतोय.
अरे तो जरा बसलो ना फिट त्यामुळे आता तसा बाकी काय नाही, काय लय नाही झाला उपडे.
जाऊन दे चल.
सोलकडी आणले जर
मंडळी हे बघा
नको आधी त्यांच्या मॉप झालं.
पिठला आणि भाकरी भाकरी खाऊया येवा.
आता घातलंच ना पाणी. चला
गेल्या वर्षी आपण एक दिले
मावशे विचारता बघ बत्तीस वेळा घास चावान चावान खाता
वाफेवर का भात तुमचा तर भारी.
खेनी जमत ना दातांचा वाचा दात तुझे म्हातारा झाला की कसा रे
लावू काय आता
हो ब मस्तपैकी वडाखाली बसा नेरी खाऊचं काम चालू आहे बघ. ह्या उभ्या उभ्याने कशा खात बसा ना का.
अरे ऊन लागला.
जम्यार को माणूसच नाही तो आता मनात घेतला तर भात लावू को सुरुवात करीत आमचा बघ.
तर मंडळी अशा प्रकारे नेरी वगैरे खाऊन झालेली आणि आता पुन्हा भात कापूक सुरुवात आणि इकडे मशनीक लावचा ताबडतोब. तुमच्या कमेंटमुळे एका माणसानं डोक्यावर तो टापूस बदलून टाकलाय.
नाही मी कधी बघ त्या कमेंट मार
त्याच्यात होतो
त्याच्या सगळाच होता त्याच्याकडे मी लक्ष देत नाही.
तो कसो वाकार धरून बघता.
ते कमेंट लक्ष नाही. आपला आपण कोण करायचं कमेंट जाऊन दे.
सूर्य खायच्या दिशे का रे बघ. तर अशा प्रकारे दुकान उभं करूचं काम चालू आहे बघा. जावा मॉप झाली जागा.
कडेचे असा गेला.
ऐते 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 ती उचल ती उचल गो.
ते मध्ये हे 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 हे.
तर मंडळी अशा प्रकारे बघा आता भात कापून इकडे कापणारी माणसं वेगळी आहेत आणि इकडे लावणारी वेगळी आहेत. मेन काम पुष्पाकडे आहे, खवळे काढूचे. शेड बघतात कमरेर मेरेर पाय ठेवून बघतात. ऊन बघा किती आता भरपूर ऊन आहे, त्यामुळे छत्री लावूची लागली आहे. <laughs> कसा रे एकाचा एकाचा एक गोंधळ झालेलो आहे. घरात मोबाईल नसल्या कारणानं गडबड झाली आहे.
पासून आता परत सुरुवात करते.
<laughs> शेवटी आमका खंय ना खंय जोडूची पाळी हाच. शेवटी आपला पाटार इला. तर मंडळी ही बघा मशनीवर सगळी केसरा तुटक लागल्या कारणाने ह्या जोडूची पाळी इली आली.
ह्याच्यावर नाही तुटत होत रे.
ह्याच्यावर नाही तुटणार. हे आता भात बघ असा स्वच्छ शुभ्र येत. एक माणूस झोडणार असताना आमका काही टेन्शन नाही. वा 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 वा, मी कापूकच लागतंय मग.
नको सोडूक लाग, हाय तर हातात घेऊन घ्या का.
काय शामू ना अरे शाबास. अरे सर
हा माझ्या हातार मारले भाऊ, आयडिया काय मास तुझी.
आयडिया तुझी माका माहित नाही की. मी नाना का सांगतो तीन कोपरे झालं. तर मंडळी ही आपली पारंपरिक शेवटी पद्धत आपल्या त्याच्यावरच येलेला. एवढी मशीन आणून काही का उपयोग झालो नाही. <laughs> शेवटी आमका वर्षानुवर्षा कधी ना कधी झोडूचा लागताच वर्षात ना एकदा.
देव म्हणालो अजून परंपरा टाकू नका.
<laughs> तर आता दुपारचे दीड वाजलेले आहेत वाटतं. वाईट झोडल्यानंतर वाईट जरा आता जेवचो टायमिंग झालेलो. मोबाईल असल्यामुळे व्हिडिओ करता येत नाही मध्ये मध्ये. कॅमेरा असतो तर लावून ठेवूक मिळता. नंदन घरात गेलो त्याच्यामुळे आता कॅमेरामॅन माका जोडूचा लागतं. तर चला आता जेवूया ती वडाखाली मस्तपैकी. तर मंडळी आता आमचं जेवणाचं टायमिंग झालेलो आणि बघा पुणग्यान जेवण वाढूक घेतल्यानं मस्तपैकी वडाच्या झाडाखाली मस्तपैकी आम्ही जेवतावे बघा.
जय श्रीराम.
सोलकडी कशी वेगळी.
पाणी जरा घेऊन या हो.
तुका रे सोलकडी दे.
मग सोलकडीच हवी.
आणि उद्या आमटी करूच नको हा.
तुमका डाळ नका. डाळ नका कशे.
सोलकढी सांग.
छे, तो डाळ बी खाण्याच्या ह्याच्यात हा. भाजी कमीच वाढायची कधी पण.
ह्याका आधी पहिला पारकेचं पान द्या
काय का रे?
इथे हे बघा, ता बघा, ता बघा.
तो बोल बघ.
हा इथं
काहीतरी ठेवल्या नाही ती बघ.
बस.
तुमका लोणचं आहे हो.
तर हे बघा वाटाण्याची भाजी, भात, कढी.
मीठ बीट हवे ना नू. ही पण डाळ कढी न.
कढी हा. हां मग डाळ दे.
ही पण डाळ पण घालू.
हां जराशी डाळ आण.
तर मसूरची आहे. चला.
चालत कसली बसा नारळ पडलो
रे.
खय तो
पडलो.
तुमका सोलकडी देऊ की दे.
इथे या बागे वाडपी बघा काय आहेत ते. हम्म, तो तकडे गेलो पाहिजे. उघडेच आहेत ते. गरम त्यांका झाला मारणार जा करती काय. तर मंडळी चला जेव केव्हा.
अशी तरी येत ना.
हे बघा जेवण
हे मग आवयो इलो आवयो इलो वरी पळणार होते तृप्तीनी.
सुरुवात करते मी आधी. हम्म. पंकज डायनिंग टेबलावर जेवता कारण ते खाली जेवची सवय नाही ना.
ते घे बाई तुमका काय
संध्याकाळी टेम्पो नको हा.
हा.
संध्याकाळी टेम्पो नको. प्रत्येकानं मोटली घ्यायची आणि घर गाठायचं. प्रत्येकान भरलेली मोटली. खाऊ काढणी धरणी बाहेर नको.
ते व्हिडिओ करतो.
ना
हम्म.
झेपत नाही झेपत नाही तर यायचा नाही खाली. प्रत्येकाने घ्यायच्या फुल भरलेली मोटली. मी भरणार मोटली. मी घेणार. माझी पासष्ट वर्ष होत. तुमका काय झालं गो तीस पस्तीस वाल्यांका?
ती बिया.
आम्ही काय तर उतरीत उतरीत नेऊची. माझी काय गाडी आहे, मी गाडीवर ना नाही,
हो तुम्ही उतरी घेऊ
कसं नाही त्याला पुढचं पुढे.
मी पुढे ठेवून नेईन माहिती आहे.
तुम्ही उतरीत नाही पण पुष्पा किती वेळा पडायचे तो
ए जरा सगळे
<laughs>
त्यागी.
घे.
बोलत भरपूर होतात.
नाही ती वाटाण्याची नी भाजी, वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची भाजी वालो तो काळे वाटाणे पांढरे वाटाणे.
हो.
हम्म पालेभाजीचा तोंड नाही बघी.
भाजी हात
ए जरासं भाजली.
हीच सांगतात वाटाणे खाता म्हणून.
नाही नाही माका माका आवडतं. तुझा कसं वाटाण्याची भाजी असली ना, आता पाणी खाल्लं म्हणून वाटाणे कुठे
माका वाटाण्यांचा आणि माझा वाकडा ती भरती भाजी मी तशीच असता वाटाण्याची.
नानानी नाही जेवढीच घेतल्यानी भाजी तुम्ही.
कोणी आता पाणी खाल्लं म्हणून वाटाण्याची भाजी बिजी जर असली ना तर मी भरपूर जेवतो.
बाबा घ्या.
मी कसं खोटा सांगतो. भेंड्याची भाजी असली तर मी भरपूर जेवणार.
असो थाट थाट मारले ना मोठो.
<laughs> नाही होतो रे, इतक्या धावत गेली तृप्तीने. अरे गोल झालो.
हम्म.
कसं धरलंस?
विमान
इमन आधी गरटे घालत गिरटे घालतात चार पाच.
हात लावता तो तो बघ.
बांगड्याचा सार मी आणणार होते पण तो पाठी धरूक कोण नाही. जर डव ह्या आणतात ना काय माहिती हा नेरी कोणतरी आणता ना मग मी तर सार करून आणणार होतो.
काय नको जाऊ.
त्या माशाचा नको इकडे.
आणि हय खरा देवा. हम्म.
झालं तर मी आम्ही नंतर खाऊया बुधवारी. तुका वाटलं तर सगळ्यांका बोलाव आणि घाल मग.
पाहिल्यान की काय?
अरे तब लगेच पाणी आणून ठेवले ते का.
<laughs> काय काळजी आहे ती बघ. मौना मला पॅन्ट आहे ती दाखवू तरी नको कोणा मागांनी येते पॅन्ट माझ्या लक्षात पण नाही.
जेव केव्हा?
मायने मग फोन लावलो उचललंच ना.
ओ फोन हयाच होतो आणि मी भात
त्याच्या त्याच्या सांगलं फोन केले माका मटण नको होतं.
भात येवा जेव. ओ येवा जेव.
नको नको आता काय नको जेवले मी दया दया बरोबर.
झाला सी जेवण. जावा गेला तुम्ही.
तर मंडळी अशा प्रकारे जेवण वगैरे करून झालेला, जेवण बिवण जेवण वाईट जराशी पडान. आता पुन्हा परत सुरुवात भाताक जोडूक आणि कापूचा पण. चला.
अच्छा पचा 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 कोणाला म्हणतो अच्छा पचा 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 हो येऊ.
तर ही बघा इकडे कापतात आणि इकडे आमचा जोडूचा काम चालू आहे.
हे चल चल तू चल, एवढे चार कोळे मारून झाले असते.
हे ठेव आता.
उशीर होत मग फुकट.
काय हक्करपासून घेऊनच असतो आता तर. काय तुका झाला तसा काय या?
पंकज भाऊजी खूप काम करतायत, मरमर मरतायत बिचारे. कमेंट टाका त्यांच्यासाठी चांगले. <laughs>
एक तर तुका सरबत आणून पाठवला थंय गोत्यात दिला.
काय रड काढली तर.
हे सरबत नानांचा निरोप बरोबर नव्हतो. चला मी आता जोडूक लागते आधी. तर मंडळी अशा प्रकारे आजच्या दिवसाचं काम झालेलं जोडून. आता भात भरून वगैरे ठेवूचा अजून.
म्हणून बरं.
ए रे ये दे पिशी
चल.
भर ना.
सारखं काय करत, एकदाच कर काय ता. आम्ही सारखे मरा दिसत मारता तर नाही सुद्धा.
चॅटिंग वेगळी.
मग म्हणशी पंकज भाऊजी पोटी फुटले तिथे.
हम्म मेले हो ता नाही कोण म्हणणार.
हो, तुम्ही टाकून फक्त बघणार.
हय मारणार आम्ही, तू घेतलं आणि सुटतल.
हो,
तू रात्रीचा व्हिडिओ बघतस तेव्हा कमेंट वाचत, ही अशी कमेंट आली आहे भाऊजींना, भाऊजी ते पोटी फुटतायत ती बघ त्याच्यात वत.
म्हणजे तू ह्या
भाऊजींना कमेंट चांगली.
एका तर सगळे पंकज भाऊजीच म्हणतात.
चांगली गोष्ट ती. माका कसं जगाचं नाही ना.
आता ह्याच्यात कमेंट पडणार पंकज भाऊजी किती काम करतायत, आम्ही मेला हे दिसणार नाही.
मग
हा आम्ही कॅमेऱ्याच्या मागे आहो.
हो, तुम्ही असं होय
पण त्याच्या मागे ह्या घेणार तर सांगणार नाहीस माका.
हो
काय घेणार
त्यांका बघा बघ बघणाऱ्या
हो मेला आम्ही त्याचा काय का कोणता द्या ना हो.
हो हो
बघणाऱ्यांका माहिती आहे तू किती दमलेलो असतलो असतो.
पिशी धर. ह्याच्यात मोहन मीच जास्त करून काम करतो, बाकी ह्याच्यात कोण नाही.
मेला तर हो, कोटी फुटलाच तुम्ही का माका तुमचं पैसा उद्या घ्यायचा की नाही.
आमच्या
<laughs>
आमच्या दोघांवर सगळं खेळ आहे.
होय
खेळ याने किती जरी काय केलास तरी ते दोन दिवस उडी मारतलास, तिसऱ्या दिवशी तुम्ही काम करू शकत नाही. आम्ही तरी टेक धरून तरी चालायचे.
ते धरून एक चाली चलत राहू ना.
चालणार टेक धरून, कारण आधी बसान झालेले असतात ते ऐकलं.
कुमळ तुझ्या पायाची मशीन चालू ठेव.
त्यावेळी चालूच आहे.
हम्म तुझ्या पायांका गोटे बिटे कुसा बिसा काही एक लागत नाही.
हो, कुसा लागतो पाय टेकूच नको.
पाय सपाट असल्या कारणान तर तुझा बरोबर आहे काम होय ना रे.
तुका का?
आम्ही दोघांना नसतो ते इतकं
छे हे काय येतं त्याची, हे हे येऊ शकत नाही.
ए, आम्ही एवढं धरा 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 धरा, तू होता ठेवून पिशी घे धर, दाखवतो. धर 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 पंकज पंकज धर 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 धरा.
ठेवतोय ना माझा का उचलशी माग्या डोक्यात त्यांच्याच उचलला, मी आपलं घेत होते हलकी म्हणून.
इधर इधर ये हय
चल चल ती चल घे.
ती ती मरणाची जड.
नाही काय नाही कुणकी फुगली नाही तुका दे.
धर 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 धर.
अरे थांबा,
अरे भात भात. आता सांगतल सगळे म्हणतले बाबलो पोटे फुटता.
हम्म.
मरणाची जड हा पिशवी.
त्याच्या बाहेर देखू नको.
तू नाही गमत रे, हा गमत गमत.
काम धावत येतंय पुढे.
कॅमेरा ह्यो ला जवळच वाला आमचो नाही, ह्या साईडीत नाही, ह्या साईडीत ना. हा हा तर ह्याच्यात आम्ही दोघ जणच काम करणारे आहोत, पण ते दिसत नाही, पाठी असतो.
हे बघ ते बघा, हा दोघांवर मरता होय बघा. पिशी नेऊन नेऊन दोघांवर आमच्या खरी मदारा.
हैराणूक झाला. सकाळी सहा वाजल्यापासून कोपऱ्यात वनवे.
कोपऱ्यात आहो.
तुमका कमीच दिसलो असत व्हिडिओ.
आता सहा वाजत दिले, बारा तास झाले गेला होत्या कोपऱ्यात ते.
<laughs>
आम्ही म्हणून टेक धरली,
हो.
दुसरं तिसरं येत ना.
आणि आता माझ्या जवळ भरलेले वारेवलेली पिशी घेऊ शकत ना एवढी भरलेली. हं इथं पडतला हो. तर मंडळी, हा आमचा शेवटचा भात हा. आता भाताची कापणी संपत दिलेली हा.
शेवटचे तीन कोपरे राहिले फक्त.
ते का उद्या आम्ही उडूची चालीवर.
खूप मार मार तसं चांगले होतं.
सूप मारणार हवा असतात तर ह्यो माणूस घेऊन जावा. <laughs>
मच्छर एवढाच भर, मच्छर एवढाच भर, बाकी भातला काय भरू नको.
बघा वारो बघा काय तो नावच पंकज ठेवलेला उगीच ना. हवा जेवढी हवी तेवढी घालणार.
चार वाजता कंप्लीट.
हम्म. काय उद्या
हा चला, या मीटिंग पण मजा आता.
पुष्पाचं काम बघा, पायान मळणे बुसकाट.
मी तर नाही घेऊन.
तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या दिवसाचा आपला काम झालेला भात जोडणीचा. पारंपरिक पद्धतीत आपण भात जोडीत होतो आजच्या दिवसात, बघितला असेल तर व्हिडिओ.
मप म्हणजे मप काम केला. तुमच्या मशीन जर लावता ना आमका दोन कोपरे मिळतात.
तर चला आता झालेला, आता मी चाललो घरात सगळा गुटाळून पिशव्या बिशव्या बांधून. चला पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.